29 April रोजी रेसकोर्स या मैदानावरती व्ही आय पीची मोठी सभा होणार आहे आणि त्याच्यामुळं त्या एरियातील ट्रॅफिक हे बाधित होणार आहे. सर्व वाहन चालकांना आणि पुण्यातील सर्व नागरिकांना की जे कोणी या रस्त्याचा पुण्याच्या रस्त्याचा वापर करतायत या सगळ्यांना मी असं आवाहन करू इच्छितो की साधारण दुपारी तीन वाजल्यापासून रेसकोर्स आणि त्याच्या आसपासच्या परिसरातून जाणं टाळावं. तुम्हाला आवश्यकच असेल तर पर्यायी रस्ते हे वाहतूक शाखेनं आपल्याला दिलेले आहेत, त्याचा आपण वापर करू शकता. पण सहजासहजी आपल्याला कळावं म्हणून मी आपल्याला सांगतो की साधारण लुल्लानगर, गोळीबार मैदान, M G road, Jahangir hospital चौक, येरवडा ब्रिज, मुंढवाकडे जात असताना कोरेगावपासून ताडीगुत्ता चौक जो आहे तो, मगरपट्टा जंक्शन आणि जगताप चौक चिवरकर रोड हा सर्कल जर आपण पकडला तर याच्या आतील सर्व परिसर हा वाहतुकीसाठी थोडासा कंजेस्टेड अशा पद्धतीचाच राहणार आहे. या एरियामध्ये जर आपला महत्त्वाचं काम नसेल तर इथे या वेळेमध्ये येणं टाळावं किंवा जाणं टाळावं आणि पर्यायी रस्त्याचा वापर करावा. पोलिसांकडून, विशेषतः वाहतूक पोलिसांकडून जे इमर्जन्सी सेवा आहेत, म्हणजे जसे ॲम्ब्युलन्स असतील किंवा इतर सेवा आहेत, यांना फ्री पॅसेज देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्नही करणार आहे आणि त्याला दिला जाईल. परंतु नागरिकांना मात्र जर त्यांनी हा एरिया टाळला तर निश्चितच त्यांनाही त्याचा फायदा होईल आणि मग तिथे येऊन कंजेशनमध्ये अडकल्यामुळे तुमचा तोट्याबरोबर कंजेशन वाढल्यामुळे इतरांना सुद्धा त्रास होऊ शकतो. मी आपणास विनंती करतो की साधारण तीन वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत हा एरिया बाधित राहणार आहे. त्याच्यानंतर हळूहळू तिथलं ट्रॅफिक कंजेशन लेवल कमी व्हायला लागेल. सभेसाठी येणाऱ्या लोकांना आपण ज्या डायरेक्शनने येणार आहे त्या डायरेक्शनला पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे जर आपण सोलापूर, बारामती अथवा नगर साईडनं येणार असेल तर आपण मगरपट्टा जंक्शनपासून पुढे सभेकडे येणार आहे. तिथे ट्रॅफिकचे कर्मचारी आणि व्हॉलेंटियर्स आपल्याला गाईड करतील पार्किंगसाठी. जर आपण येरवडा साईडने येणार असेल त्यांनाही पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि स्वारगेट किंवा सातारा रोडने येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा ममादेवी आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे.